आजच्या सेक्शनमध्ये जो काही सूर्यनमस्काराचं आम्हाला सादरीकरण केलं गेलं, याच्यामध्ये जे शास्त्रशुद्ध पद्धतीने जे असलेले बारकावे आहेत त्याबद्दल आम्हाला सविस्तर माहिती मिळाली आणि खूप सुंदर असं सादरीकरण होतं. आणि सर्वांनी स्पर्धेमध्ये सुद्धा बारकाव्यानुसार त्यांनी स्पर्धा घेतली आणि त्यानुसारच प्र- विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं. आणि सर्व शिक्षकांचे, योग शिक्षकांचे सर्वांचे मनपूर्वक आभार की त्यांनी खूप मेहनत करून आमच्याकडून हे सूर्यनमस्कार करून घेतले, मुलांनासुद्धा हे त्यातल्या बारकाव्यासह सांगितले, त्याबद्दल त्यांचे खरोखर खूप खूप धन्यवाद मॅडमचे आणि शिक्षकांचे सुद्धा.
तुम्हाला वाटतं का अशा पद्धतीचे सूर्यनमस्कारचं प्रशिक्षण प्रत्येक शिक्षकांना द्यायला पाहिजे?
हो सर, नक्कीच द्यायला पाहिजे. कारण आता माझं जरी सांगायचं झालं तरी मला यातले बारकावे माहिती नव्हते, जे मला आज सगळे बारकावे मला इथे माझे पूर्ण समस्येचं निराकरणच झालं म्हणायला काही हरकत नाही.
तुमचं नाव आणि शाळा?
मी जिल्हा परिषद शाळा वणी इथली मुख्याध्यापिका सौ सीमा सुभाष धार्मिक.
तालुका, जिल्हा?
तालुका अकोला, जिल्हा अकोला.
जिल्हा. यापूर्वी अशा पद्धतीचे सूर्यनमस्कार नाही पाहिले?
नाही सर.
Thank you. आवडली स्पर्धा? आवडली?
खूप सर.
ओके. किती विद्यार्थी आले ते तुमच्या शाळेतले?
माझ्या शाळेतले दोन होते, पण एका मुलीची परीक्षा असल्यामुळे ती आली नाही. एक मुलगा आला, तन्मय भारत प्रधान, आणि त्यांनी सुद्धा उत्तमरित्या आपल्या मार्गदर्शनामुळे तो उत्तम सादरीकरण करू शकला.
बरं. ठीक. ठीक. बरं, thank you.